एकच मिशन, एकच मिशन. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. समान काम, समान काम, समान वेतन, समान काम, समान वेतन. एकच नारा. कायम करा, कायम करा, कायम करा. समान काम.
अरे कोण म्हणतंय देत नाही? अरे कोण म्हणतंय देत नाही?
एकच मिशन, एकच मिशन. मागण्या आमच्या हक्काच्या, मागण्या आमच्या हक्काच्या. समान काम, समान वेतन, समान काम, समान वेतन, समान काम, समान वेतन. एकच नारा. कायम करा, कायम करा, कायम करा. समान काम.
कर्मचाऱ्याचा घर खर्च भागवत नाही, कर्मचाऱ्यांच्या मुलांची फीज भरली जाते, मार्केटची जी एवढी महागाई आहे, मुलं मुलं चांगल्या शाळेत टाकता येत नाही. जर एखादं जर आजारी जर पडलं कर्मचारी तर त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये चांगली सुविधा मिळत नाही, लवकर मिळत नाही. या गोष्टीसाठी शासनाला आम्ही वारंवार आंदोलनाच्या मार्फत आमदार मानधनवाढ असो, पगारवाढ असो, ज्या कर्मचाऱ्याला इतर रेग्युलरच्या कर्मचाऱ्याला ज्या सुविधा असतात, विमा असो, PF असो किंवा ज्या सिक्युरिटी असतात, या देण्यासाठी विनंती करतो, आंदोलन करतो. पण शासनाने 14/3/2024चा GR काढून आम्ही लागल्या GR काढलेल्याच्या दिनांकापासून समायोजन करण्यात येईल असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे. पण आज 17 महिने झाले, शासन कसल्याही प्रकारची याची दखल घेत नाही, कसल्याही प्रकारची सिनियरिटी लिस्ट केलेल्या नाहीत किंवा कर्मचाऱ्याला आज काही काही लोक, आमचे कर्मचारी आता दोन चार काही रिटायरही झालेले आहेत, काही एक दीड वर्षांनी रिटायर होणार आहेत. आमचं सर्वांचं हेच आहे किंवा शासन कधीही लागू करणार आहे, कधी समायोजन करणार आहे आणि जोपर्यंत लेखी स्वरूपात आम्हाला देत नाही की आम्ही तुमचं टाइम टेबल देत नाही की आम्ही तुमचं समायोजन या तारखेपर्यंत करत आहेत, तोपर्यंत आम्ही हे आंदोलन माघारी घेणार नाहीत. आणि वेगवेगळ्या इथून पुढं आज आम्ही असं म्हणजे आमच्या सर्व राज्यव्यापी
दखल न घेतल्यामुळे आम्हाला नाईलाजास्तव या ठिकाणी आज पूर्ण लक्ष वेधण्यासाठी, जिल्ह्याचं लक्ष वेधण्यासाठी या ठिकाणी रॅलीचं आयोजन करावं लागलेलं आहे. रॅलीचं आयोजनच करावं लागलेलं नाही तर परंतु मागील 2 दिवसापूर्वी देखील एक बैठक झाली होती. बैठकीमध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारचा ठोस निर्णय झालेला नाही. मग नेमकं आणखी शासनाला काय करायचं? या ठिकाणी आज पाहिलं तर काही <clears throat> ladies आपल्या लहान बालकांना आजारी असताना देखील या ठिकाणी आणलेलं आहे. परंतु आज या ठिकाणी नेमकं शासन जर समजा पहाटेच्या वेळी जर समजा मंत्रीचे पदाचे शपथविधी होत आहेत, पहाटेच्या वेळी मंत्रिपदाच्या शपथविधी होत आहेत, परंतु आज या ठिकाणी 2005 पासून काम करत असलेले कंत्राटी आरोग्य कर्मचारी यांचा देखील समायोजनाचा प्रश्न आणखी मार्गी लावलेला नाही. मी पालकमंत्र्याला या ठिकाणी एवढीच विनंती करतो, पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, यांनी आमच्या या आंदोलनाला फक्त बीडमध्येच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन पेटलेलं आहे आणि या आंदोलनाला कुठं ना कुठं तरी दखल घेऊन लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा आणि जी कोलमडलेली आरोग्याची व्यवस्था आहे, आज या ठिकाणी जिल्हा रुग्णालय किंवा तालुका रुग्णालय जर पाहिले तर एक एक स्टाफ सकाळी मॉर्निंगला येतो तर संध्याकाळी नाईट पर्यंत ड्युटी करत आहे. म्हणजे कमीत कमी त्यांचं देखील आरोग्य बिघडलेलं, म्हणजे कंत्राट्याचं तर बिघडलंय बिघडलंय, तुम्ही रेग्युलरचा कर्मचारी सुद्धा या ठिकाणी आरोग्य बिघडवत आहात. हे जर तुम्हाला कुठेतरी थांबवायचं असेल आणि माझ्या माय माऊलीला जर न्याय द्यायचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला लवकरात लवकर शासनाने दखल घेतलीच पाहिजे आणि जर नाही घेतली तर यापुढे आमचं देखील राज्य <clears throat> स्तरीय जी समिती आहे त्यांच्या मार्फत जे पुकारण्यात आलेले जे वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी, त्याप्रमाणे आंदोलन निश्चितच तीव्र स्वरूपामध्ये केलं.
समोर व माध्यमांसमोर हे अधिकारी लोक दिसून येऊ देत नाहीत. आणि जवळपास NHM हा प्रोग्राम 2005 पासून सुरू आहे. आज 20वं वर्ष याला सुरू आहे. 20 वर्ष आयुष्यातले एका ठिकाणी कंत्राटी म्हणून काम करायला हा आयुष्यातला खूप मोठा टप्पा आहे. आम्ही आजपर्यंत आमचं काम खूप संयमाने केलेलं आहे. आम्ही आमची जिम्मेदारी व कर्तव्य निष्ठेने निभावलेले आहेत. आता शासनाची निश्चितच जबाबदारी आहे की त्यांनी आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून आमचं NHM कर्मचाऱ्यांचं भविष्य सुरक्षित करावं. तसेच सर्वसामान्य जनता ही तात्कळत ठेवलेली आहे आणि रुग्णांची जी हेळसांड होत आहे ती लवकरात लवकर थांबवावी हे मी. आणि विशेष म्हणजे आज या माध्यमाचं सुद्धा मला आपल्या सर्वांतर्फे आभार मानायचा आहे, कारण पहिल्या दिवसापासून आज 8वा दिवस आहे, या माध्यमानं आपला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे, पाठपुरावा केलेला आहे. तसंच माझं इतर शासकीय, प्रशासकीय, राजकीय अधिकारी असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांना माझा आपल्या सर्वांतर्फे एक आवाहन आहे की त्यांनी आरोग्य सेवा म्हणजे हे अत्यावश्यक डिपार्टमेंट आहे. रुग्णांची आज खूप हेळसांड होत आहे. आम्हाला सर्वांना आमचा पाठपुरावा करावा. सर्व माध्यमांना विनंती आहे, सर्व पुढाऱ्यांना विनंती आहे, आमचा पाठपुरावा करून जी आरोग्य सेवा ठप्प झालेली आहे त्यांना न्याय द्यावा व सुरू करावी. आमच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात ही निश्चितच विनंती आहे.
आता सत्तेमध्ये बसलेत, खुर्चीवर बसलेत आणि खुर्चीवर बसल्यानंतर जे आमचं त्यांनी GR काढला शासनाने की समायोजन 30% आम्ही सरळ सेवेमधून समायोजन करू, परंतु त्या शब्दाला त्यांनी माघार घेतलेली आहे. या ठिकाणी मी निषेध करतो सरकारचा, कारण सरकारने दिलेला शब्द पाळणं हे सरकारचं कर्तव्य आहे. माननीय अजितदादा पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी बीड जिल्ह्याचे पालकत्व स्वीकारले आहे. तुम्ही जर आमचं पालकत्व स्वीकारलेलं असेल तर तुमची नैतिक जबाबदारी आहे की आमच्या सर्व बंधू भगिनींना न्याय द्यावा आणि तुमच्यामध्ये जर खराच दम असेल तर तुम्ही महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्री साहेब तुमचे आदेश देखील पाळतात आणि तुमची विनंती देखील स्वीकारतात. तर तुम्ही बीड जिल्ह्यातल्याच नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या कंत्राटी NHMच्या कर्मचाऱ्यासाठी जो तुम्ही 14 मार्च 2024 ला GR काढलेला आहे त्याची तात्काळ 8 दिवसात अंमलबजावणी करावी आणि सर्व आमच्या बंधू भगिनीचं तुमच्या पाठीमागे आणखीही मतदानासाठी असो किंवा तुमच्या हाकेला आम्ही कधी आहो म्हणणारे आहोत. त्यामुळं आमच्या लेकराच्या पोटाबाळाच्या लेकराच्या पोटा पाण्याचा पहा, आम्ही तुमच्यासाठी कधी रस्त्यावर उतरू आणि आम्ही या ठिकाणी आरोग्य सेवा देत आहोत. म्हणजे या ठिकाणी सर्व जनतेला आम्ही आरोग्य सेवा देऊन त्यांचं आरोग्य बाधित होऊ नये त्यामुळे आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी माझे TB मध्ये जे कर्मचारी आहेत, अकाउंटंट आहेत, डाटा एंट्री ऑपरेटर आहेत, ANM भगिनी आहेत, स्टाफ नर्स आहेत, LHO आहेत, या सर्व भगिनी आणि बंधूंनी या ठिकाणी तुम्हाला जो आम्ही आवाज दिलेला आहे तुम्ही फक्त आमच्या मागण्या मान्य करा, आमची या ठिकाणी परीक्षा बघू नका आणि तात्काळ ह्या जो GR काढलेला आहे तुम्ही फक्त त्या GRची अंमलबजावणी करा. एवढंच या ठिकाणाहून मी अजितदादा पवार साहेब, मुख्यमंत्री एकनाथ, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना मी या ठिकाणाहून विनंती करतो, जर तुम्ही आमची विनंती मान्य केली नाही तर आम्ही भविष्य काळामध्ये महाराष्ट्रातले 35,000 कर्मचारी एकत्र येऊन आणखी तीव्र आंदोलन छेडू या ठिकाणी मी नमूद करतो.
आम्ही जवळपास PSC लेवलचे कर्मचारी आहेत, काही जिल्हा लेवलचे कर्मचारी आहेत. आणि असं नाही की शासनाला वाटत असेल की बाकीचे एक दोन कर्मचारी परमनंट असले म्हणजे त्यांच्या जीवावर काही होऊ शकतं. हे बघा, जोपर्यंत आम्ही नाही आहेत तिथं तर तिथं तर प्रॉब्लेम आहेच आहेत. PSC लेवलला बी प्रॉब्लेम, तिथल्या ज्या डिलेव्हऱ्या आहेत त्या सिव्हिलला रेफर व्हायला लागल्यात आणि त्या बिचाऱ्या एक अन दोन जणी किती करणार आहेत डिलेव्हऱ्या, मला सांगा ना. कारण आमच्याकडल्या जेवढ्या डिलेव्हऱ्या आहेत PSC मध्ये होणाऱ्या त्या आम्ही नसल्यामुळे तिथला प्रॉब्लेम यायला लागलाय. एखादी माताचं काही झालं बरं वाईट तर काय करणार आहे शासन? जर तुम्ही आम्हाला न्याय नाही दिला तर आम्ही तिथं जर पहिल्यापासून आम्ही जवळपास PSC मध्ये डिलेव्हऱ्या करतो, लसीकरण लहान लहान बाळाला आम्ही एक बाळाचं लसीकरण चुकलं तर बाळाचं भविष्य चुकतं हे असं तुम्ही सांगतात. आणि मग जेव्हा आमच्यावर वेळ येते तेव्हा तुम्ही का मागे राहतात, का पुढे आमच्याबद्दल बोलत नाहीत, का नाही? जर तुम्ही GR आणतात त्याच्यावर अंमलबजावणी का नाहीत करत? हेच मला शासनाला एवढंच खंत वाटते मला शासनाची की आमच्या खूप आता सध्या आमची परिस्थिती खूप वाईट झालेली आहे. आतापर्यंत आम्ही सहन केलं, पण आता इथून पुढे आम्ही काही सहन करणार नाही. आम्ही लसीकरणाचा विचार करणार नाही, नाही डिलिव्हरीचा विचार करणार. आम्ही जोपर्यंत हे काम चालू आहे, आम्ही जोपर्यंत तुम्ही आम्हाला न्याय देत नाही तोपर्यंत आम्ही हे काम बंद आंदोलन करणार नाही. एवढं आमचं शासनाला म्हणणं आहे. लवकरात लवकर निर्णय घ्या आणि बिचारे त्या ग्रामीण जेवढे ग्रामीण लोक आहेत त्यांना त्यांच्या सेवेचा विचार करा. कारण जोपर्यंत तुम्ही ग्रामीण लोकांचा विचार करणार नाही तोपर्यंत हे शहरी भागाला खूप जास्त प्रमाणात ताण होणार आहे आणि ग्रामीण भागामध्ये खूप प्रमाणात ताण सुरू आहे, पण ते दाखवत नाहीत. एका एका सिस्टरवर 24 घंटे ड्युटी होऊ शकत नाही आणि आम्ही तिथं रात्रंदिवस राहून तिथं ड्युट्या करतो. पण आता आमची परिस्थिती ही खूप विस्कळलेली आहे आणि आता आम्हाला ह्याच्यावर तुम्ही न्याय द्यावा अशी माझी मागणी आहे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.
झाकून ठेवण्यासाठी शासनाला देखील खोटं बोलतायत, कारण शासनच खोटं बोलतंय तर हे का अधिकारी बोलणार नाहीत? तुम्ही आम्ही मामी एक सोबत आहेत. आमच्या बंधू भगिनीचं त्यांना दुःख कळत नाही का? माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्हाला एवढं कळत नाही का? तुम्ही जे बोलता ते पाळता म्हणताना सबका साथ सबका विकास असं म्हणायचं. मोठ्या मोठ्यानं भाषणं केले आणि 12/12/2012 रेकॉर्डिंग सगळ्याकडे आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, एकदा ऐका, स्वतःला विचारा, आपण काय बोललो? जनतेला दिलेलं प्रॉमिस तुम्ही पूर्ण केलंय का? 14 मार्च 2024ला आम्हाला तुम्ही GR काढला आणि GR दाखवला लोकांना आणि मतदान घेतलं, पण त्या GR implement करा तुम्हाला काय झालंय? अहो, बीड जिल्ह्यातली आरोग्य सेवा इतकी ठप्प झाली, इतकी ठप्प झाली आहे की इथले अधिकारी झाकून ठेव. SNC सारखा प्रकार अख्खा 38 लोकांच्या कंत्राटी कर्मचारी चालतो, त्यातले इथं लोक बसलेत. SNCला 4 मृत्यू झालेत, पण काय म्हणतात की आमचे जनरल झाले. अहो, एखादा झाला असेल, दुसरा झाला असेल, तिसरा झाला असेल, पण एक तरी मृत्यू आमच्या कर्मचाऱ्यामुळे झाला असेल ना, मग त्याचं पाप तुम्ही कुठं फेडणार आहेत? आम्हाला त्या लेकराची तळतळ वाटायला, एखादं लेकरू आमच्यातून आमच्या सेवेमुळे गेला असेल तर आम्हाला त्याचं वाईट वाटतंय. आम्हाला आजही इच्छा आहे की आम्ही संपातनं बाहेर निघावं आणि त्या लेकराची सेवा करावी, पण या सरकारला जाग येत नाही. तुम्ही गेंड्याची कातडी उतरा, आमच्यात येऊन बघा, तुमचे लेकर बाळ एकदा कंत्राटी लावून बघा. हो शिंदे साहेब, मुख्यमंत्री साहेब, तुमच्या पूरला एकदा काय करा, कंत्राटी म्हणून लावा आणि तिचा हाल काय होते अधिकाऱ्याकडून ते तुम्हाला कळल. आमच्या माता भगिनी कसा सहन करतात सांगता येत नाही आणि बोलता येत नाही साहेब. तुम्हाला फक्त भाषण करायचं. एका दिवसाचा खायचा खर्च तुमचा तेवढा आम्हाला महिन्याला पगार आहे हो साहेब. आमचे लेकर बाळ कुठे शिकवायचे? कंत्राटी म्हणून आमचा हा पुसवायचा कधी कलंक कधी पुसणार आमचा? त्याच्यामुळे लक्षात ठेवा, आज हा 7वा दिवस आहे, आणखी 2 दिवस आमची फक्त सहनशीलता राहिलेली आहे. आणखी 2 दिवसामध्ये जर नाही झाला तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन काय असतंय. आणि बीड जिल्हा ही कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात असते. बीड जिल्ह्यातून जर वाईट काही झालं तर साहेब तुम्ही जिम्मेदार असताल आणि आम्ही आत्मदहन देखील करायला भेटणार नाहीत. आम्हाला जगून तरी काय करायचंय असाही समाजात मान नाही, तुमच्याकडून मान नाही, मग तुम्ही आमच्या फक्त अंगठ्यानी मतं घेता का? त्याच्यामुळं एक आमचा इशारा आहे की आमच्या सगळ्या कंत्राटी बंधू भगिनीतर्फे सांगतो, येणाऱ्या 2 दिवसात कुठलाही तोडगा जर नाही निघाला तर आम्ही कुठलाही थराला जाऊन आमचा जीव संपवू, पण तुम्हाला हे द्यावंच लागेल, नाही दिलं तर तुम्हाला घरी बसावं लागेल.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.